सत्तेच्या बळावर महिला I P S अधिकाऱ्याला धमकावल्याचा गंभीर आरोप उपमुख्यमंत्री अजित पवारांवर झाला असता या प्रकरणाविरोधात वर्धा जिल्ह्यात विविध संघटनांनी जोरदार आंदोलन छेडले असून तात्काळ कारवाईची मागणी केली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कर्तव्यनिष्ठ महिला I P S अधिकारी अंजना कृष्णा यांना फोनवर अनुचित दबाव टाकला आणि धमकावले, अशी धक्कादायक घटना आता सध्या समोर आली आहे. ही घटना थेट राज्याच्या कायदा व सुव्यवस्थेवर परिणाम करणारी असल्याने ती असंवैधानिक ठरते असा आरोप होत आहे. या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी वर्ध्यात महाविकास आघाडी आणि विविध संघटनांकडून मोठे आंदोलन करण्यात आले. आंदोलनादरम्यान जोरदार घोषणाबाजी झाली आणि अजित पवारांवर तात्काळ कारवाईची मागणी करण्यात आली. या निषेधात किसान अधिकार अभियान, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस मार्क्सवादी व भारतीय कम्युनिस्ट पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, युवा संघर्ष मोर्चा, सत्यशोधक समाज, आम आदमी पार्टी, किसान सभा, आदिवासी काँग्रेस कमिटीसह अनेक संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते. अविनाश काकडे, सुनील राऊत, मनोज चांदूरकर, यशवंत झाडे, द्वारका इमडवार, भैया देशकर, प्रमोद भोबले, महेंद्र मुनेश्वर, सुदाम पवार, प्राचार्य प्रवीण भोयर, किरण ठाकरे, प्राचार्य जनार्दन देवतडे, नितेश कराडे, मंगेश शेंडे, सुनील धीमे, संजय काकडे, नरेंद्र मसराम, मिलिंद हिवलेकर, संदीप किटे, सतीश आत्राम, प्रवीण पेठे, योगेश घोगरे, खुशाल बावने, अजय हिवंश, विनोद पांडे, गौरव खोपाड आणि इंजिनियर शशिकांत विरखडे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या आंदोलनातून अंजना कृष्णा यांना दिलेल्या धमकीवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. न्यूज एक्सप्रेस साठी संवाददाताची रिपोर्ट.